मित्रांनो, जय महाराष्ट्र. के के कॉइन कलेक्टर या आपल्या आवडत्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा मनापासून हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, खऱ्या किमती आणि ओरिजिनल माहिती या स्लोगनसोबत आपण प्रामाणिकपणे काम करत आहोत आणि आपले सबस्क्रायबर बांधव जे आपल्याला कमेंट्स करतात त्या कमेंट्सप्रमाणे आपण व्हिडिओ बनवत असतो. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये कमेंट्स आली होती की सर तुम्ही व्हिडिओ छान बनवता, परंतु विदेशी नाण्याबद्दलही कधी कधी माहिती देत चला. आणि त्या त्यांची कमेंटला अनुसरून आज आपण एका विदेशी नाण्याची माहिती या ठिकाणी सांगणार आहोत. ते चार पाच नाणे आहेत आणि ते चार पाच नाण्यांचं मेटल कोणतं आहे, ते कोणत्या देशाचं चलन आहे आणि त्या चलनाचं जे व्हॅल्यू आहे सध्याच्या आपल्या भारतीय करन्सीमध्ये ती काय आहे, अशी बरीचशी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी मित्रांनो, कृपया हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जर आपण या चॅनलला नवीन असाल तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मित्रांनो, आज आपण आपल्या सबस्क्रायबर बांधवांनी केलेल्या कमेंट्सला उत्तर देत एका नवीन अशा देशाचं म्हणजे विदेशी नाण्यांची आज माहिती सांगणार आहे. त्या देशाचं नाव आहे नॉर्वे. Swedish krone असं त्या त्यांचं चलन आहे आणि त्या क्रोन या नाण्याविषयी आपण आता माहिती पाहणार आहोत. तर नॉर्वे या देशामध्ये आमचे एक मित्र आहेत संदीप शेळके म्हणून, नॉर्वेला असतात आणि खास माझ्यासाठी त्यांनी हे गिफ्ट्स मला दिलं. मला नाण्यांचा छंद असल्या कारणानं त्यांनी ही नाणी मला दिली, त्यांचंही मनापासून मी अभिनंदन करतो आणि त्यांनी दिलेल्या ह्या नाण्याचा आज आपण व्हिडिओ बनवतोय. तर मित्रांनो, आपण पाहू शकता व्हिडिओमध्ये जर आपण बारकाईनं पाहिलं तर या ठिकाणी बघा, हा एक क्रोन आहे. नॉर्वे ह्या देशाचं हे चलन आहे. माझे मित्र संदीप शेळके यांनी मला हे कॉईन फ्रीमध्ये गिफ्ट्स दिलेले आहेत, कारण माझ्या छंदासाठी त्यांचे मनापासून आभार. आणि हे एक क्रोनचं नाणं तुम्ही पाहू शकता, दोन हजार दहामध्ये बनलेलं हे नाणं. बारकाईनं पाहिलं तर कॉपर आणि निकेलचं बनलेलं हे नाणं आहे, परंतु दिसायला मात्र फेरेटिक स्टेनलेस स्टील सारखं दिसतंय. त्याचं कारण असं आहे, याचं निकेलचं प्रमाण जास्त आणि कॉपर कमी आहे म्हणून ते तसं दिसतंय. दोन्ही बाजू आपण पाहू शकतो, या ठिकाणी नॉर्ज असं लिहिलेलं आहे आणि या नाण्याला थोडीसे मध्ये होल आहे. पहा, बारकाईनं जर आपण पाहिलं तर या नाण्याला मध्ये होल आहे. एक क्रोनचं हे नाणं आहे आणि या एक क्रोनची भारतीय करन्सीमध्ये जर व्हॅल्यू पाहिली तर नऊ रुपये आणि शेहेचाळीस पैसे म्हणजे साडेनऊ रुपयाच्या आसपास हा एक क्रोन आहे. अशा पद्धतीचं हे जे नाणं आहे हे आपण जर बारकाईनं पाहिलं तर दोन हजार दहामध्ये दोन हजार दहामध्ये बनलेलं हे नाणं आहे. एक क्रोन, याचं व्हॅल्युएशन आहे नऊ पॉईंट शेहेचाळीस.
मित्रांनो, यानंतर आपण पाहू शकता त्याच देशाचं हे पाच फाईव्ह क्रोन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालचं हे नाणं, हेही नाणं कॉपर आणि निकेलमध्येच बनलेलं आहे. सेम एक क्रोन प्रमाणे त्या ठिकाणी मध्ये होल आहे, डिझाईन आपल्याला दिसतीये. आणि हे पाच क्रोनचं नाण्याचं जी व्हॅल्यू आहे भारतीय करन्सीमध्ये ती पाहिली आपण तर सत्तेचाळीस रुपये आणि चौतीस पैसे इतके आहे. अशा पद्धतीचं हे नॉर्वेची करन्सी आहे. आणि कॉपर निकेलमधलं हे जे नाणं आहे बनलेलं हे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालचं नाणं आहे. या ठिकाणी आपण बारकाईनं पाहू शकता एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालचं हे नाणं आहे. आता एक रुपये एक एक क्रोन फाईव्ह क्रोन ह्या नाण्यांची माहिती पाहिली. यानंतर आपण पाहूया टेन क्रोन. आपण बघू शकता टेन क्रोन या ठिकाणी आपण पाहतोय. आता ह्या नाण्याचं जे जो धातू आहे तो आहे निकेल आणि ब्रास. निकेल आणि ब्रासमधलं हे बनलेलं नाणं टेन क्रोनचं हे नाणं आहे. आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं बारकाईनं तर हॅरॉल्ड पाचवा या राजाचं या ठिकाणी चित्र आपल्याला दिसतंय. हॅरॉल्ड फी तिथं ठिक त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. आणि एकोणीसशे पंच्याण्णव सालचं हे नाणं आहे. या दहा रुपयाची भारतीय करन्सीमध्ये किंमत आहे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट पैसे, चौऱ्याण्णव रुपये आणि अडुसष्ट पैसे. निकेल आणि ब्रासचं हे नाणं आहे. आणि सेम याचप्रमाणे हे आहेत बघा वीस क्रोन. हेही नाणं आपण बारकाईनं पाहू शकतात. वीस क्रोनचं हे नाणं आहे आणि एकोणीसशे चौऱ्याण्णव सालचं हे नाणं, याची व्हॅल्युएशन जर आपण पाहिलं भारतीय करन्सीमध्ये तर एकशे एकोणनव्वद रुपये आणि सदोतीस पैसे. आजच्या घडीचं ह्याचं व्हॅल्युएशन आपण सांगतोय एकशे एकोणनव्वद रुपये सदोतीस पैसे. वीस क्रोनचं हे नाणं एकोणीसशे चौऱ्याण्णव सालचं हे नाणं आहे. आणि या ठिकाणी लिहिलंय बघा स्पष्ट, हॅरॉल्ड पाचवा या राजाचं तेथील हे चित्र आहे. अशा पद्धतीनं हे वीस क्रोनचं नाणं. आणि आपण पाहू शकता हे आहे दहा क्रोनचं नाणं. परंतु या नाण्याची खासियत म्हणजे माझ्या चलनामधले हे म्हणजे जे क्रोनचे नाणे आहेत नॉर्वे देशाचे, त्यातलं हे माझा फार आवडतं नाणं आहे. याचा कलर आपण पाहू शकता, नॉर्डिक गोल्ड असा कलर आहे बघा याचा. अतिशय सोनेरी आणि सुंदर असं दिसणारं हे नाणं. याचा थिकनेस बघू शकता आपण. आपल्या नाण्याला सर्व नाण्यांना पाचच्या वगैरे अशी एजेस असतात, या नाण्याला थोडेसे एजेस आहेत आणि परत इथं प्लेन आहे बघा, मऊ असा भाग या ठिकाणी आहे. अतिशय सुंदर असं हे नाणं आपण पाहू शकता.
नॉर्डिक गोल्ड याचा कलर होण्यामागचं खरं कारण याच्यामध्ये कॉपरचं प्रमाण आहे एट्टी नाईन पर्सेंट, एकोणनव्वद टक्के कॉपर आहे याच्यामध्ये, पाच टक्के ॲल्युमिनियम आहे, पाच टक्के झिंक आहे आणि एक पर्सेंट टीन. दोन हजार एक सालचं हे नाणं दहा क्रोन याचंही व्हॅल्युएशन भारतीय करन्सीमध्ये चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट इतकंच आहे. तर मित्रांनो, हे होते नॉर्वे या देशाचे चलन क्रोन, Swedish krone असंही याला म्हटलं म्हटलं जातं. तर अशा पद्धतीनं आपल्या सबस्क्रायबर मित्रांनी जे आपल्याला रिक्वेस्ट केली होती की विदेशी नाणी दाखवत चला, त्या पद्धतीने आज आपण या व्हिडिओमध्ये क्रोनची माहिती दिली. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली, माहिती, किमती, त्याचबरोबर त्याचं मेटल, देश, या सर्व माहिती आपण या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमच्याकडे जरी विदेशातील नाणी असतील तर कृपया मला ती कमेंटमध्ये जरूर कळवा. विदेशातील नाणीसुद्धा कलेक्शनमध्ये खूप महत्त्वाची असतात. माझ्याही कलेक्शनमध्ये भरपूर अशा वेगवेगळ्या देशांची नाणी आहेत. आज आपण नॉर्वे या देशाचं चलन पाहिलं. पुढील व्हिडिओमध्ये देखील आपण अशाच वेगवेगळ्या देशांची माहिती देत राहणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमच्या मनामधील जर काही नाण्यांविषयी प्रश्न असतील मला कमेंट जरूर करा आणि आपण जर या चॅनेलला नवीन असाल तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.